सुळकूड अपघातातील जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू. हंचनाळ रस्त्यावर मोटरसायकल व ट्रॅक्टरमध्ये झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या सुभाष दादू माळी, वयवर्ष छापन्न, यांचे उपचार सुरू असताना सोमवारी दिनांक दहा रोजी निधन झाले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दिनांक आठ रोजी सुभाष माळी हे गावातील एक काम आटपून माळ्याच्या मळ्यातील घराकडे जात होते. गौंडारमळा ओढ्याजवळ त्यांच्या मोटरसायकलचा ट्रॅक्टरशी अपघात झाला. या घटनेत ते गंभीर जखमी झाले होते. तातडीनं त्यांना कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात हलवण्यात आले. दोन दिवस उपचार सुरू असतानाही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा न झाल्याने सोमवारी सकाळी त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी व नात असा परिवार आहे. सुभाष माळी यांच्या अपघाती निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.